नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील एक मालिका सातत्याने प्रेक्षकांना मूर्ख बनवत आली आहे. बंद करा ही मालिका असे म्हणत प्रेक्षक आता या मालिकेवर नाराजी व्यक्त करत आहेत. ही मालिका म्हणजे स्टार प्रवाहावरील मुरांबा. मित्रांनो, मुरांबा मालिकेमध्ये सध्या होळी विशेष भाग सुरू आहेत आणि या होळी विशेष भागाचाच एक प्रोमो आता समोर आलाय, ज्यामध्ये आपण पाहू शकतो की अक्षय आणि रमा यांची एकमेकांसोबत भेट होते. दोघे एकमेकांना कलर वगैरे लावतात. मात्र अक्षय ही त्याची पत्नी असलेल्या खऱ्या रमाला ओळखतच नाही, तर दुसरीकडे तो महालीच रमा म्हणून तर दुसरीकडे तो माहीलाच रमा म्हणून समजत आहे. आणि मालिकेत मागच्या काही महिन्यांपासून हा एकच ट्रॅक सुरू आहे. अक्षय रमा यांची भेट झाली असली तरी अक्षय हा खरी रमा कोण आहे हे ओळखू शकत नाहीये. त्याला त्याची खरी पत्नी खरी रमा कोण आहे हे कळतच नाहीये. त्यामुळे हा सर्व प्रकार पण प्रेक्षक आता या मालिकेला ट्रोल करताना दिसत आहेत. अरे बंद करा ही तुमची फालतूगिरी. नाही तेव्हा अक्षयला भास होतो रमा आसपास असल्याचा आणि आता समोर असूनही तो तिला ओळखू शकत नाहीये. कसला मूर्ख कॅरेक्टर आहे हा, खरंच यार खूपच बोर वाटत आहे. हे सर्व बंद करा आता प्लीज. सतीश राजवाडे हे दिमागात म्हणतात की स्टार प्रवाह ही महाराष्ट्राची नंबर एक एक वाहिनी आहे. त्यांची स्वयंघोषित अशी फालतूगिरी दाखवून आणि कलाकार तरी कसे काम करतात. इतक्या फालतू स्क्रिप्ट वाचून खरं तुमच्या मालिकेकडून शिकण्यासारखं काहीच नाहीये. अर्थहीन मालिका असतात सर्व तुमच्या यासारख्या कमेंट करत प्रेक्षक आता मुरांबा मालिकेवर संताप व्यक्त करताना दिसत आहेत. तर तुमच्या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.